नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता जो आहे नुकताच बघा पाऊस वगैरे चांगला झाला, म्हणजे तसं अवकाळीच होता, पण आपल्या पिकाला म्हणजे निदान पेरणीसारखं आपल्या जमिनीला किंवा आपल्या शेतामध्ये काय झालं, पाणी मिळालं पावसामुळे. व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूया, आमचे जे काही जीवाणू खत आहेत ते तुम्ही तुमच्या आल्याच्या पिकासाठी किंवा हळदीच्या पिकासाठी तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकता आणि त्याचे फायदे तुम्हाला काय आहेत हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ करतो. सर्वप्रथम म्हणजे बघा की आता बऱ्याच वेळा आता लोक शेतकऱ्यांनी बऱ्याच एक दोन चार दिवस झाले की शेतकऱ्यांनी काय केलं की चांगला पाऊस झाल्यामुळं थोडंसं आलं असेल किंवा हळद असेल तर ह्याची लागवड चालू केली आहे, बरोबर. आता लागवडीमध्ये आले आणि हळद लागवडीमध्ये बऱ्याच वेळा लोक काय करतात, बीज प्रक्रिया करतात, त्याच्यानंतर काही जीवाणू सुद्धा वापरतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की तर आपल्या आले किंवा हळद या पिकामध्ये कंटिन्युअसली जीवाणू वापरत नाहीत, तर त्याचा तोटा काय होतो, आपली जे काही आलं हळद असेल तर अशा पिकामध्ये बघा की आलं कुजणे असेल, हळद कुजणे, मर लागणे, त्यानंतर किडे येणे वगैरे जे काही प्रॉब्लेम येतात बरेच, तर ते तुम्ही जीवाणून कसं कंट्रोल करू शकता हा सांगण्यासाठी मी हा काय करतोय थोडक्यात व्हिडिओ करतोय. बरेच शेतकऱ्यांनी बरेच शेतकऱ्यांनी आपल्या मागच्या सीझनमध्ये पण संभाजीनगरमध्ये असेल किंवा इतर वसमत असेल तर अशा ठिकाणी आपल्या प्रोडक्टचा खूप चांगला, त्यानंतर कराड असेल, सातारा असेल, तर अशा ठिकाणी भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या प्रोडक्टचा उपयोग केला आणि त्यांचा फायदा त्यांना नक्कीच मिळाला, लक्षात घ्या जीवाणू खतांचा. तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय काय उत्पादनं आहेत हे सांगण्यासाठी मी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो करतोय. तर आले पिकामध्ये सर्वप्रथम बघा आपलं पहिलं टार्गेट आहे पहिले जवळपास साठ ते नव्वद दिवसापर्यंत म्हणू किंवा एक ते नव्वद दिवसापर्यंत, तर हे बेसिक टार्गेट आहे आपलं की आपल्या पिकाला आपल्याला काय करायचं आहे, कुजू द्यायचं नाही. त्यानंतर आपल्या पिकाला जे आहे ते फुटवे आणायचे, बरोबर. आता फुटवे आणण्यासाठी असेल किंवा कुजू न देण्यासाठी तुम्ही काय काय वापरू शकता किंवा त्याचा फायदा कसा होणार तुम्हाला हे आपण बघूया. आले पिकामध्ये आपलं जे किट आहे ते आहे रूट प्रोटेक्शन किट. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे की आपल्या आले पिकाला जास्त मुळं आणणं, त्या आल्याच्या बेण्याला कुजू न देणं, तर अशा प्रकारच्या गोष्टी जे आहेत ते आपलं रूट प्रोटेक्शन किट जे आहे ते करतंय, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे, ट्रायकोडर्मा हर्झनियम असेल, त्याच्यानंतर सुडोमोनास फ्लोरेसन्स आहे आणि बॅसिलस सबटिलिस, या तीन जीवाणूंचा आपण काय केला, एक संघ तयार केलाय, एक किट तयार केलं थोडक्यामध्ये. तर त्या किटचा तुमच्या पिकाला फायदा काय होणार आहे बघा की तुमच्या पिकामध्ये कुठेही कूज असेल, सड असेल, त्याच्यानंतर जे आलं जे मऊ पडतं किंवा सॉफ्ट रॉट म्हणू आपण त्याला, तर अशा प्रकारचं कोणतीही जे काही कुजण्याचा जो काही प्रकार आहे तुमच्या पिकामध्ये आले बेण्यामध्ये होणार नाही. जर तुम्ही काय वापरलं, ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस ह्या तिघांची जर जोडी वापरली तर तुमच्या पिकामध्ये बघा हा फायदा तुम्हाला होणार आहे.
आता हे तुम्ही काय करू शकता, आपलं पीक लावल्यानंतर, आपलं आले बेणं लावल्यानंतर, लागवडीनंतर तुम्ही आपल्या पिकाला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस यांचा कंटिन्युअसली डोस देऊ शकता. कंटिन्युअसली डोस म्हणजे प्रत्येक वीस पंचवीस दिवसामध्ये एकदा तुम्हाला हे जे जीवाणू आहेत ते वापरायचं आहे. पण त्याच पद्धतीनं आपल्या पिकामध्ये जे काही आपण केमिकल खतं सोडत असतो त्याच्यानंतरच तुम्हाला हे वापरायचे आहेत, हे लक्षात घ्या. कधीही केमिकल खतं आणि आपले जे जीवाणू आहेत ते मिक्स करणार नाही तुम्ही, याची काळजी घ्या. त्यानंतर सांगण्यासारखं काय आहे की तुम्ही एकतर टाल्क पावडर मधलं वापरा किंवा डेक्स्ट्रोज मधलं वापरा किंवा लिक्विड मधलं वापरा, पण लिक्विडपेक्षा नेहमी डेक्स्ट्रोज किंवा टाल्क पावडरचे जे काही रिझल्ट असतील ते तुम्हाला सुपर भेटणार आहे. त्यामुळं भरपूर शेतकऱ्यांनी आपलं प्रोडक्ट लास्ट साली सुद्धा, लास्ट इयरला सुद्धा वापरलंय. त्यांना आम्ही भरपूर प्रमाणामध्ये टाल्क पावडरचे प्रॉडक्ट दिले, कारण त्यांना ते कॉस्ट इफेक्टिव्ह पण होते आणि त्याचे रिझल्ट सुद्धा खूप चांगले त्यांना भेटले. त्यामुळे बरेच शेतकरी आपल्याकडनं कंटिन्युअसली चाळीस पन्नास किलो असेल कंटिन्युअसली ट्रायकोडर्मा सुडोमोनास असेल, त्याच्यानंतर बॅसिलस सबटिल असेल, बॅसिलस सबटिलिस असेल, तर ही जी खतं आहेत ती घेत राहिले आणि ते सोडत राहिले आणि त्याचा फायदा नक्कीच आपल्याला झाला आहे. लास्ट टाइम एकदा एका शेतकऱ्याने आल्याच्या आल्याच्या एका शेतकऱ्याने फोन केलं, कराडचा आपला शेतकरी होता, तर आपला कॉन्टॅक्ट थोडासा तुटला होता, पण ज्या दिवशी त्यांनी व्यापाऱ्यांना आपलं आलं घातलं त्याच्यानंतर मला बरोबर त्याचा फोन आला की सर आपण आपलं प्रोडक्ट वापरल्यामुळे काय झालं, आपल्या ज्या आल्याला दर आहे आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा विचारलं की तुम्ही काय वापरलं ह्यावेळी वेगळं, तर अशा पद्धतीने आपल्या प्रोडक्ट जे आहेत ते रिझल्ट येत आहेत. तर तुम्ही हे प्रोडक्ट नक्कीच रूट प्रोटेक्शनसाठी आल्याच्या वापरून बघा.